S M seven news या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची परीक्षा उत्तीर्ण होणं हे काही तरुणाचं ध्येय असतं, कारण ही परीक्षा उत्तीर्ण होणारे तालुका तसेच जिल्हा स्तरावर अधिकारी म्हणून काम करतात. प्रतिष्ठेशिवाय चांगला पगारही मिळतो. त्यामुळे पदवी झाली की काही विद्यार्थी याच्या तयारीला लागतात. काहींचे आई-वडील नोकरीवर असल्यास ही परीक्षा उत्तीर्ण होणे त्यांना सोपे जाते. परंतु बोटावर मोजण्याजोगे विद्यार्थी कठीण परिश्रम करून ही परीक्षा उत्तीर्ण होतात. असंच काहीसं यश सोनाली नुलकर या युवतीने मिळवलं. त्यासाठी तिला मदत झाली ती आईची. कारण सोनाली लहान असताना वडील गेले. आईनं सोनालीला शक्य ती मदत केली, हिंमत दिली. स्वतःच्या मेहनत, जिद्द आणि चिकाटीच्या जोरावर सोनाली आता एम पी एस सीच्या परीक्षा उत्तीर्ण झाली. त्यामुळे गावकऱ्यांनी त्याची आईसह गावात मिरवणूकच काढली. यामुळे सोनाली भारावून गेली होती. वडिलांच्या निधनानंतर ती खचली नाही. आईने वेळोवेळी दिलेले प्रोत्साहन आणि स्वतः जिद्द, आत्मविश्वासाच्या बळावर महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या वतीने घेण्यात आलेल्या स्पर्धेत सोनाली पास झाली. चंदगड तालुक्यातील मुगळी गावातील सोनाली संदीप नुलकर असं प्रतिकूल परिस्थितीतून मार्ग काढत जिद्दीनं यश मिळवलेल्या त्या तरुणीचं नाव आहे. सोनाली आता पोलीस उपनिरीक्षकपदी विराजमान होणार आहे. गावकऱ्यांनी सोनालीसह त्याची आई शांताची गावातून वाजत गाजत मिरवणूक काढली. दोघांवर अभिनंदनाचा वर्षाव केला. महाराष्ट्र लोकसेवा आयोगाच्या पहिल्याच दिलेल्या परीक्षेत सोनालीने हे यश संपादन केले आहे. सोनालीचे वडील सामाजिक कार्यकर्ते होते. सोनाली शालेय शिक्षण घेत असतानाच त्यांचे वडील संदीप नुलकर यांचे निधन झाले. वडिलांच्या निधनानंतरही सोनालीने आईच्या पाठबळामुळे चांगले शिक्षण सुरू ठेवले. वडिलांच्या कष्टाचे भान ठेवत महाराष्ट्र लोकसेवा आयोगाची पहिल्यांदाच दिलेल्या परीक्षेत गुण प्राप्त करून क्रमांक पटकावला. यावेळी हणबर गवळी समाजाचे महाराष्ट्र राज्याचे अध्यक्ष गंगाधर व्हसकोटी यांनी सोनालीला शुभेच्छा दिल्या व सरकारला विनंती केली, हणबर गवळी समाजासाठी आर्थिक महामंडळ व हॉस्टेलसाठी महाराष्ट्रात तयार करण्यात यावे, यासाठी समाजातील मुलांना असे शिक्षण घेण्यासाठी मुले पुढील असे व्हसकोटी म्हणाले. यावेळी कृष्ण दूध संस्था मुगळी व हणबर गवळी समाजाचे सर्व सभासदांच्या वतीने सत्कार करण्यात आला व यावेळी रवळनाथ सेवा सोसायटीच्या पदाधिकाऱ्यांच्या वतीने सत्कार केला. गावातील व परिसरातील लोकांनी प्रत्यक्षपणे हजर राहून सोनालीला शुभेच्छा दिल्या.